भव्य मिरवणुकीनं जिजाऊ ब्रिगेडच्या महाअधिवेशनाची सुरुवात. एक समान पोशाखात शिस्तबद्ध रचनेत सहभागी झालेल्या महिलांची उपस्थिती. जिजाऊ ब्रिगेड या राज्यातील महिलांच्या सांस्कृतिक आणि सामाजिक चळवळीच्या राज्यस्तरीय महाअधिवेशनाचा भव्य प्रारंभ आज चंद्रपूर शहरात झाला. पहाटेच ऐतिहासिक दीक्षाभूमीतून निघालेल्या दिमाखदार मिरवणुकीने संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. एक समान पोशाखात शिस्तबद्ध रचनेत सहभागी झालेल्या महिलांची उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. मिरवणुकीच्या प्रारंभी भगवान गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून त्यांच्या प्रतिमांना पुष्पांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर मिरवणूक जटपुरा गेटमार्गे पुढे सरकत प्रियदर्शिनी सभागृहात विसर्जित झाली. या मिरवणुकीत आदिवासी पारंपरिक नृत्य, अश्वारूढ जिजाऊ साहेब यांच्या भूमिका साकारणाऱ्या महिलांचे पथक हे खास आकर्षण ठरले.
जय जिजाऊ. जिजाऊ ब्रिगेडचे आठवे राज्यस्तरीय अधिवेशन ऐतिहासिक अशा चंद्रपूर नगरीमध्ये होत आहे. दिनांक 21, 22 आणि 23 या 3 दिवसामध्ये अधिवेशनामध्ये अनेक विषयावरती विचारमंथन होणार आहे. आज जिजाऊ ब्रिगेडची शोभायात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयातून निघत आहे. महात्मा गौतम बुद्धांना अभिवादन करून संपूर्ण महिला शक्ती इथून जिजाऊ ब्रिगेडची शोभायात्रा निघून प्रियदर्शनी सभागृहामध्ये या जिजाऊ ब्रिगेडच्या रॅलीचा समारोप आहे आणि त्यानंतर उद्घाटन सत्र होणार आहे. आपल्या या अधिवेशनाच्या उद्घाटक सन्माननीय स्वागताध्यक्ष सन्माननीय खासदार प्रतिभाताई धानोरकर असणार आहे आणि 7 सत्रामध्ये अनेक विषयाला आपण या अधिवेशनामध्ये अनेक विषयावरती विचारमंथन करणार आहोत. महाराष्ट्रातले अनेक चांगल्या प्रकारचे विचारवंत आणि या विषयाला अनुसरून तज्ज्ञ असे विचारवंत आपण या अधिवेशनासाठी बोलवले आहे आणि या अधिवेशनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरातून प्रत्येक जिल्ह्यातून जिजाऊ ब्रिगेडच्या महिला आल्या आहे आणि अतिशय उत्साहाने या अधिवेशनाचा आनंद घेत आहे. चंद्रपूरमधले जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ आणि इतरही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी अतिशय मेहनत घेऊन या अधिवेशनाचं आयोजन केलेलं आहे आणि अतिशय अतिशय यशस्वीरित्या हे अधिवेशन पार पडणार आहे. सर्व जिजाऊ ब्रिगेडच्या माझ्या महिलांचा अतिशय उत्साह म्हणजे शिगेला पोहोचलेला आहे आणि आता आपण इथून रॅलीने अधिवेशनाची सुरुवात करत आहोत. जय जिजाऊ. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ.
राज्यातील विविध भागातून आलेल्या महिलांनी यात उत्साहाने सहभाग घेतला. महाअधिवेशनाचे उद्घाटन प्रसिद्ध उद्योजिका मीनाताई वसाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश अध्यक्षा सीमा बोके तर स्वागताध्यक्ष म्हणून खासदार प्रतिभा धानोरकर उपस्थित होत्या. 3 दिवस चालणारे हे राज्यस्तरीय अधिवेशन रविवारपर्यंत विविध उपक्रम, चर्चा, प्रशिक्षण सत्रे आणि महिला सक्षमीकरणावरील मार्गदर्शनपर कार्यक्रमांनी गाजणार आहे. जिजाऊ ब्रिगेड चंद्रपूरतर्फे राज्यभरातील महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.